राहू दे राहू दे शंभर शंभर राहू दे, मी करतो माझ्या पद्धतीने. हे तर युट्यूब फॅमिलीला सांगू दे, नाही तर समजे माझ्यावरच उराव बसायला रिकामे झाले लगेच म्हणायला की सोमादादाने हे असं केलं तसं केलं. सांगू द्या, ही एडिटिंग करतो इथं सकाळ एडिटिंग विठ्ठल रुक्मिणीचा केला ही घरच्या घरी, तर ही एडिटिंग करतोय. हे बहादर तुम्हाला सांगतो फिरतोय कुठं पण पांड्या, आणि फिरून फिरून येतोय आणि माझ्यावर ताव हाणतोय. हा जणू काय नवरा असल्यावर ताव हाणतोय. मग धरणं बघतो त्या नाटक, मग मग व्हिडिओ बनवतोय, अजून कॅमेरा घेऊन आलाय असा उराव माझ्या. मग नको का मला सांगायला परत तुम्ही म्हणसाल की प्रियंका सांगितलं तुला काय मिळालं, घे की पुरीला चल. हा चल पुरीला घे.
ते खेळते, गोंडा खेळते.
हा बघा बघितलं तो कसं केलं त्याने, कुठे गेला तो बघितलं का,
मी बाहेर होते पोरे.
इथं दाब इथं. नवऱ्याचं तेल आहे का? जरा अंदाज टाक जरा डोक्यात.
कुठे गेला आता एडिटिंग?
हम्म?
एडिटिंग कुठे गेलं,
हा एडिटिंग कुठे गेलं?
कुठे गेलं एडिटिंग? येऊन इथं पडला बायकोच्या कुशीत झोपलाय कसा बघितलं का?
झोपलो नाही मी, झोपलो नाही. डोकं दुखतंय माझं, डोकं दुखतंय तुझ्या कार कार डोकं दुखायला लागलं. दिवस वाया गेला माझा, इथं झोपून गेला माझा एक दिवस वाया गेला.
तिथे पोरीला घे.
माझे माझा दहा हजार रुपये बुडलं. कोण देणार मला दहा हजार रुपये? तू देणार का आणून मला रोजची रोज?
दहा हजार कमावलं बरं, बिल्डिंग वर बिल्डिंग बांधून राहिला तू लागला मग सांगायला दहा हजार हे ते.
हा बिल्डिंग वर बिल्डिंग. हा रोज रोजचा घरातला खर्च बघा, पोरांचा खर्च बघा, ह्याचा बघा, त्याचा बघा. हा पैसे नाही कमवायचं, तू फिरतो बोंबलत आणि मला सगळं बघावं लागतं, घरदार आई बापाचं त्याचं.
अरे जे काम करतोय त्याला पण तू अडवतोय की लाका.
कोण काम करतंय?
मी काय करत होतो आता,
तू काम करत होता का? हा रील्स बनवत होता, मी बघितलं रील्स बनवत होता तू, रील्स बनवत होता, चस चष्मा घालून तू रील्स बनवत होता, मी बघितले माझ्या डोळ्यानं.
काय करत होतो, काय काय करत होतो का पोरे? काय कर खरं बोल. अरे मग माझा चष्मा घालो का नाही?
आणि मी चार वेळा येऊन बघितलं रील्स बनवत होता. काल पण रील्स बनवली, आता पण बनवतोय. मी आलो की लगेच ती बाजूला ठेवून करत बसतोय. चार मिनिटाचा एपिसोड केला, पंधरा मिनिटाचा एपिसोड या
मी मी चष्मा घातलं हे जो दुखलं मी आतापासून म्हणतो याने कपडे घालायचं नाही,
चष्मा घातलाय. हम्म मला सांग I I मला सांग, ह्याने पहाटे उठायला पाहिजे का नाही ह्याने?
कपडे घालायचं नाही.
मी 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 किती वाजता उठतो?
नाही नाही तू काय कर माहितीये का, तू लय आवाज वाढवतोय ना, एक काम कर, मला चष्मा घातला तुला बघवा नाही ना, तू तू कपडे काढ, तू पॅन्ट काढ, मला बघवा नाही तो कपडे घातलेले.
मी उठतो का नाही पहाटे? तुला उठवतो का नाही? नाही, चष्म्याचं नाही. कशा मग का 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 काहीतरी चेष्टा करावं का कुठं करावं?
नाही नाही नाही
सिरियस काम धंदा घरदार सोडून बारामतीला आलो. काय ही बांधते का? का माझ्या संग बांधते तू? का तारास करते?
ती ज्ञानी वाटते ती मध्ये भांडणं का करता ग बसा तुम्ही.
हा
तुम्हाला का नाही एवढी लेकर मिटावतेत भांडणं, तरी तुम्हाला का नाही तुम्ही भांडणं
ताव हाणतोय माझ्या, बघितलं कसा?
किती पाच वाजून गेल्या, माझा दिवस इथंच गेला रूम मध्ये.
हा पाच वाजून गेला, तुला कळलं पाहिजे एडिटिंग चांगलं करत होता, आला इताना ताना करत नवरा होत असल्यावर माझ्या उरावर.
हा एडिटिंग चांगलं. मी आता म्युझिक कधी करू?
हा हे कर कर की तुला जरा थोडा तंगवतो, थांब जरा.
रातभर करत बसू का? ए डोकं तोड ग,
हा डोकं बरं तुझं दुखायला लागलं.
डोकं तोड. हा तू तुझं दुखत नसेल कारण तुला डोकंच नाही ना.
अरे बाबा तुला तर दिलंय ना घरच्यांनी, आई बापाने.
हा घरच्यांनी नाही, मला देवाने डोकं दिलं या.
हा हम्म अरे तू डोक्याकडनं हा, मला मी पायाकडनं आलतो बाबा ग हे डोक्याकडनं.
हा आय माझा आई बाप म्हणजे माझ्यासाठी देव आहे इथं. हा हम्म पाय कना आलता डोकं कना आला.
हा
हा? आई
कशाला भांडणं करताय,
तू डोक
बापाला बघतो त्या आईचं किती गुडघं दुखत्यात, तिला
जाऊ द्या
नाही नाही तुला तुला डोकं दिलं देवाने.
दवाखान्यात घेऊन गेलं. आईचं गुडघं दुखत्यात. हा आपाचं गुड कुठे आहे आपा? हा कुठे गेला आपा? हा आपाचं गुडघं दुखत्यात.
बर बरं लगेच समजायचं डोकं दुखायला लागलं.
त्या पूजेला रांजणवाडी आली, त्या पोराचा हात मोडला, ऍडमिशन करायची, सगळं मॅच बायचं.
नाही नाही
तू काय करायचं, गाडी घ्यायची, किक मारायचं, निघायचं.
हा, मग
जाऊ जाऊ द्या, नका भांडणं करू.
आणखी ताव तुला काय ताव तू
कशाची भांडणं काय, जातो गावाकडे निघून मी.
सर जाऊन दे ना, भांडण करू.
नाही राहत इथं. काय इथं राहून उपयोग. इकडून ह्याने त्रास द्यायचा, तिकडून गावाकडे गेला गावाकडे, हिथं गावाकडे गेला गावाकडे, हिथं आला हिथं.
तुला लागायचं. अरे ती काढायचं काय गरज आहे आता?
म्हणलं लांब जातो निघून, म्हणलं तिथं येईन मी.
हा?
म्हणजे कुठे गेलं तरी सोडणारच नाही. वाटोच करायचं ठरवलंय माझं. तो
अरे तुला सुट्टी नाही, तू कुठं पण जा.
सुट्टी नाही.
माणूस जे काम चांगलं करते ते येऊन बोट घालतंय आणि मला म्हणते त्या चष्मा घालून रेल्वे नव्हतं. अरे तू चडी घालतो कशाला? मग मी म्हणू का तू चडी घालून चलतो का? तुझी चडी काढू का? हा चांगलं मी एडिटिंग करत होतो इथं, इथं आलाय मायापाशी वाट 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 लावलंय इथं मायापाशी.
हे काय लावलं रे? मग तर बघतोय, ऐकतोय तुमचं दोघाचं बी.
हा दिसत नाही काय?
काय दिसत नाही का म्हणून कारवा करताय?
हा
दोघं बी करा की काम.
एडिटिंग करतोय डायरेक्ट ही करतोय समजा स्क्रिप्ट का
हा मग जरा शांत घ्या की, भांडणं का करताय?
एडिटिंग करतोय ना आलाय माझ्या नवरा असल्यावर.
का काय केलं तो एडिटिंग
हा
ते तुझं कॉम्प्युटर आहे ना, ते घेऊन जा तिकडे एडिट करत बसतो.
आल्यापासून? तर पावडर लावतोय, बांग पाडतोय, त्यालाच मग मी एडिटिंग करतो आणि एडिटिंग करतोय.
तर मी काय बाय चावला आहे का भांगण पिंगण काढाय,
मग आता मी आलतो तर बांग पाडत होता, पावडर लाव थापीत होता तोंडाला.
तुम्ही नका बोलू आपा काय मध्ये, तुम्ही
हा
भांगण पिंग काढाय बाय नाही बाई मी तवा.
जावा, नका नका तुम्ही काय बोलू, जावा तुम्ही.
मग साडी देता का आणून एखादी?
आमचं आम्ही बघू. आमचं एक काम कर, कॉम्प्युटर घे तुझं ते आणि घरी जाऊन तुझं तू एडिटिंग करत बस.
काम करायच्या नावाने बोंबून कालवा करते ते.
नाही प्रियंका, अय अगं तू बायको का बिताड आहे का ले?
जा. आणि ते मला
एवढंही झालं तरी शब्दाने बोला नाही मध्ये. हा नुसतंच बसली तिकडं, कुठे गेली? ऐ एवढंही चालून बसती, मजा बघती का तू माझी? हा
मी काय बोलू तुम्हाला?
काय बोलू का? माझा हात पाय काढल्यावर वागणार आहे का तू?
कशाला मला वाईट करताय तुमच्या भागात?
हा कसा ते बोलतोय बघ किती आहे. चल की चल,
मी काय अयो, रडकत असताय, अयो, भाऊजी.
कसा कसा बोलतोय कसा बोलतोय?
हम्म बायकोला बरं आता आमच्या भांडणाला सोडली लगेच. हा
हा नाही नाही कसा बोलतोय बघ मला.
अयो.
नाही. <laughs>
अहो इथं भांडते, तुम्ही हसताय. यांनी नरडं दाबलं.
नाही नाही
नरड मागणं दाबलं, नरड पुढं असतं, मान असती माग. नरड दाबलं म्हणायचं काहीतरी.
मारता.
विषय काय सांगतो तुम्हाला, म्हणजे काही आणलं ही म्हणते ना, अहो उठा की अहो भाऊजीचं काम करा की अहो भाऊजीने हे सांगितलंय ते सांगितलंय. हा त्यामुळे आता हे दाखवायची वेळ आली. आता बघ हे कसं वाटतंय तुला? तू मला जे सांगते ना घरी उठा फेटा ही करा ती करा, हा ही पण थोडं बघून घे.
काय
थांब एक मिनिट. ए पूजा, ए माझा मोबाईल कुठे? मी तुला माझ्या अलाराम दाखवतो मी किती वाजता उठतो. ये हा हं पहाटे चारचे बंद करून झोपतो.
ए काढ गं आपले अलाराम पाठ पा चारची.
ही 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 कितीचा अलाराम आहे?
हम्म मी कुठे शिकलोय तेव्हा?
कितीचा अलाराम आहे? तुला एवढं कळत नाही का? चार ए एम हा आफ्टर मिनिट.
नाही ना, मला कुठं काय येतंय.
हा
मग आता तूच म्हणला की मला डोकं दिलं नाही. नाही शंभो, डोकं आहे का मला? आणि मग ही केस कशाची कापतो नाही माझं? हा नाही
तुला कर वाटलं कर गोडीत, नाहीतर जाऊ दे मरू दे. माझं काय टाकीन सगळं इकडून जाईन गावाकडं.
करा तेव्हा राहिलेलं येडाने कर.
चाललंय बाबा मी चाललं.
सकाळपासून केलं, आता थोड्यासाठी काय होते आले तुम्हाला.
तू बस करत ताडे, बस कर करत बस.
मला शिकवा थोडं अजून.
नऊ तीन
ह्यांना तुम्हाला सांगतो, नाटकं लावले खरी. कसं आहे, लय बोलून जमत नाही. हे बोललं की तोंड दिसतात आपली. जाऊ द्या, एवढा एपिसोड त्याला देतो करून आणि त्याला ठोकतो राम राम. बघ म्हणतो तुझ्या पद्धतीने तू काय. चल प्रियंका, मला जेवायचंय, चल खाल्ल्या घरी, मला जेवाय दे, चल जेवाय दे. आणि तुम्ही कसं काय दिंडी मधनच कसं काय आली माघारी?
अरे माझा गुडघा दुखायला लागला, दवाखान्यात गेलो, सलाईन लावली.
पंढरपूर गेला एका दोन दिवसासाठी वारीचं तुम्ही हे केलं, एका दिवशी मोठी करून यायचं असतं की.
आणि सगळं खरं, पण आजारी पडल्यावर काय करू?
आणि काय दाजी
पाहुण्याच्या पारा पोरा आल्या तर असलं
आला माघारी म्हणायचं.
पाहुणं आहे तसं बळतच चालतं ते.
चल तू घ्या, चला चला जायचे आपल्याला, चला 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 राधू चल, बस झाला अभ्यास, चल चल आपल्या घरी.
आता दुसरे.
हा खाल्ल्या घरी जायचं, चल लवकर चल चल ए चल की ग, चल
वाघ ते
चल राहू दे आता. मग कवा वाटेल तेव्हा एडिटिंग करतो मी, संध्याकाळ करेन, नाहीतर उद्याच्याला करेन. जसं चालाय तसं चालू दे, त्यालाच लय येतंय का, मला पण येतं की. नाटकं लावले ते नाटकं. रुबाब हाणतोय, बाहेर येतोय फिरून आणि ताव हाणतोय माझ्या घेण्या देण्याचं. एकतर मी आज डोकं दुखतंय, आजारी मित्रांनो. एडिटिंगच करत नसतो आता. हे जे आहे ना हे बघा,
बोल.
ही एडिटिंग करत नाही आता मी, असंच थांबवतो, त्याशिवाय ह्यांना नाही कळायचं. एवढं एडिटिंग केलं तरी हे रुबाब माझ्याबरोबर झालतोय. बघितलं काय करायचंय,
खरी यंदा वारी माझी होती पूर्ण.
स्क्रिप्ट पण लिही, एडिटिंग पण कर, डायरेक्शन करून घे, कास्टिंग कर, ह्यांना उभा राहून सीन काढून घे, शब्द करायचं.
विठ्ठल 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 विठ्ठल
बघितलं झोपला बायको खुशीत जाऊन बघितलं का? आता उठत नाही उद्या सकाळपर्यंत. दार लावून घेतलं आता तर. बरं.